Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
संभाजीनगरमध्ये आंतरजातीय प्रेमविवाहातून झालेल्या हत्याकांडातील प्रमुख आरोपी आप्पासाहेब कीर्तिशाहीला पोलिसांनी जालन्यातून अटक केली आहे. जावई अमित साळुंकेवर चाकूने 8 वार करून खून केल्याचा आरोप कीर्तिशाही याच्यावर आहे. एका जावईची हत्या केल्यानंतर आरोपी जालन्यातील दुसरा जावई स्वप्नील पटेकरच्या घरी लपलेला होता. आतापर्यंत या प्रकरणात पोलिसांनी 3 आरोपींना ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू करण्यात आला आहे. परंतु अर्ज विनंती करूनही आम्हाला पोलिसांनी योग्य वेळी संरक्षण का दिलं नाही, असा सवाल मृत अमितची पत्नी विद्या साळुंखेने केला आहे. त्यामुळे आता संभाजीनगर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. विद्या साळुंखेचं नेमकं म्हणणं काय आहे आणि खरंच पोलिसांनी या जोडप्याला संरक्षण नाकारलं होतं का, या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. आरोपी आप्पासाहेब कीर्तिशाहीने नवऱ्याची हत्या केल्यानंतर आणि केल्यापूर्वी संभाजीनगरमध्ये नेमकं काय घडलं होतं याचा खुलासा अमितची पत्नी विद्याने केला आहे. आरोपी बापाने पोलिसांसमोर धमकी दिल्याचा खुलासा विद्याने केला आहे. इतकंच नाही तर ज्या नवऱ्याच्या जीवाला धोका असल्याचं विद्याने पोलिसांना सांगितलं होतं आणि त्यातूनच संरक्षण मागितलं होतं, त्यावेळी तुमच्या मागे पोलीस काय बंदूक घेऊन हिंडणार आहेत का, असं धक्कादायक उत्तर पोलिसांनी दिल्याचं विद्याचं म्हणणं आहे.
आम्ही दोघं लहानपणापासूनचे मित्र आहे. मग आमच्या दोघांचे रिलेशनशिपमध्ये आलो आम्ही दोघंजणं. माझ्या घरच्यांनी माझा साखरपुडा ठरवला होता मला न सांगता. मग त्यानंतर मी माझ्या मिस्टरला सांगितलं का माझा साखरपुडा ठरला आहे वगैरे. माझ्यावर दबाव टाकत होते घरचे की लग्न कर, लग्न कर म्हणून. त्याच्यामुळं मग आम्ही दोघं निघून गेलो इथून. 2 मेला आम्ही निघून गेलो, आम्ही लग्न केलं आणि 2 मेच्या नंतर आम्ही इकडं निघून आलो. म्हणजे आम्हाला धमक्या चालूच होत्या की आम्ही तुम्हाला मारून टाकेन वगैरे, चालूच होतं आम्हाला. मग त्याच्यानंतर आम्ही 1 महिन्यानंतर इथे आलो. इथून आल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये आम्ही हजर झालो. पोलीस स्टेशनमध्ये हजर झाल्याच्यानंतर माझ्या वडिलांना फोन केला की या म्हणून, तुमची मुलगी पोलीस स्टेशनमध्ये हजर झालेली आहे. तर मग त्यामध्ये ते बोलले की मी येत नाही, त्यांना इंदिरानगरमध्ये तुम्ही फिरू देऊ नका. डायरेक्ट पोलीस सरांच्या समोर त्यांनी धमकी दिली आम्हाला. आणि जाधव सर मग त्या टायमाला आम्हाला बोलले की पोलीस तुमच्या मागं थोडी बंदूक घेऊन हिंडणार आहे. पोलीस सरांनी त्याच्यातून हात काढून घेतला डायरेक्ट. मग त्याच्यानंतर 1 महिना आमचं लग्न झालं, संसार चांगला सुरू होता.
आता जे आरोप विद्याने केले, जो दावा केला, त्यावर संभाजीनगर पोलीस बोलायला तयार नाहीत. ज्या जाधव नावाच्या पोलीस अधिकाऱ्याचं नाव विद्या घेते ते अधिकारी देखील आता मौन धारण करून बसलेत. त्यामुळं या प्रकरणाचं गूढ आणखी वाढलंय. आंतरजातीय किंवा आंतरधर्मीय विवाह केलेल्या जोडप्यांना पोलीस सुरक्षेचा मुद्दा हा कायम वादातीत आणि चर्चेचा विषय राहिलाय. परंतु तक्रार करूनही आरोपीने समोरासमोर धमकी देऊनही पोलिसांनी अमितला संरक्षण का दिलं नाही, असा सवाल उपस्थित होतोय. आता आरोपी आप्पासाहेब कीर्तिशाहीवर कारवाई होईलच, पण पोलिसांचा गलथान कारभार आणि निष्काळजीपणा पुन्हा एकदा समोर आलाय. Bureau report, Mumbai Tak.